नमस्कार, मी प्रमोद सोनकुवर आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि मी आज केकतपूरला मिलिंद धांडे सरांच्या प्लॉटमध्ये आहे आणि या ठिकाणी आपण जवळजवळ पंचवीस दिवसाचा ताण या झाडांना बसलेला आहे. आंबिया बहारा होता, आंबिया बहार घ्यायचा या प्लॉटमध्ये आणि वरच्याच पाणी आलं, ताण बसल्यानंतर वरचंच पहिलं पाणी झालेलं आहे आणि आता सेकंड पाणी खालचं लावलेलं आहे. तर या ठिकाणी आपण फुटीसाठी प्र ट्रीटमेंट केलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आणि खूप चांगलं ट् झाडांची आता निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आंब्याची फ्लॉरिंगची सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओ करतो. म्हणजे आता नवती पण घेणं चालू झालेली आहे. खडे दिसत असतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. फ्लॉरिंग पूर्ण झाडं निघायला चालू झालेले आहेत. कुठेही पाहिलं तुम्हाला फ्लॉरिंग दिसणार आहे. अमोल भाऊ, तिकडची कशी परिस्थिती आहे?
तिकडला चांगला निघून राहिला.
हे झाडावर आहे, शेंड्यावर शेंड्यावर फ्लॉरिंग दिसते, खडे खडे बारीक खाकस आहे. तर परिस्थिती म्हणजे आता झाडं निघायला सुरुवात झाली जेमतेम आणि दुसरंच पाणी आहे, तिसरं पाणी लागेपर्यंत खूप चांगली फ्लॉरिंग आणि खूप चांगला पांढरा प्लॉट या ठिकाणी हा होणार आहे. त्यामध्ये आता ज्या काही लोकांचे आता आता तळणवर लोक आंब्याला टाकत आहे, ज्यांना कोणाला समजा आंबिया बहार घ्यायचा आणि आंब्या बहारमध्ये कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा अडचण असेल, नियोजन करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. Wish you all the best. धन्यवाद. Thank you.